जुलै महिन्यामध्ये हे तीन नवे कायदे लागू होणार आहे. महत्वाची बातमी, अतिशय महत्वाची बातमी आपण आता पाहतोय. केंद्र सरकारने अधिसूचना जारी केलेली आहे. 1 जुलैपासून तीन फौजदारी नवे कायदे लागू होणार आहेत. नवे फौजदारी कायदे भारतीय दंड संहितेची जागा घेणार आहेत. या संदर्भातली अधिसूचना जारी करण्यात आलेली आहे. अल्पवयीन मुलीवरती अत्याचार केल्यास फाशी होणार आहे. झुंडबळीमधील गुन्हेगारांसह कठोर शिक्षा होणार आहे. देशात 3 जुलैपासून, जुलै महिन्यापासून तीन नवे कायदे लागू होणार आहेत. 1 जुलैपासून तीन फौजदारी कायदे लागू होणार आहेत. नवे फौजदारी कायदे भारतीय दंड संहितेच्या जागा घेणार आहेत. केंद्र सरकारकडून अधिसूचना जारी करण्यात आली आहे. अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्यास फाशी होणार आहे. झुंडबळीमधील गुन्हेगारांना सुद्धा कठोर शिक्षा केली जाईल. देशामध्ये.